दरवेळच्या प्रदर्शनामध्ये तोच तोच रेडा, तेच तेच पक्षी दिसतात. दहा कोटींचा रेडा तर नेहमीच दिसतो. हा रेडा कोणी का घेत नाही असा सवाल उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी उपस्थित केला. दहा कोटींचा रेडा कोणी घेत नसेल तर मी विकत घेतो असं मिश्किल विधान Chandrakant Patil यांनी केलं. अनेक कृषी प्रदर्शनामध्ये हरियाणाचा तब्बल दीड टन वजनाचा हा मुऱ्हा जातीचा रेडा आणला जात असल्याबद्दल Chandrakant Patil यांनी नाराजी व्यक्त केली. यामध्ये बदल करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. कोल्हापुरातल्या मेरीवेदर ग्राउंडवर भीमा कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं आणि या प्रदर्शनाच्या सांगता समारंभात बोलताना मंत्री Chandrakant Patil बोलत होते.
गेली सोळा सतरा वर्ष आम्ही लहान होतो तेव्हापासून पाहतोय कृषी प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, आणि तेच तेच स्टॉल, तीच तीच पक्षी, तेच तेच प्राणी, तोच दहा कोटीचा रेडा, तो विकला कसा जात नाही मला प्रश्न आहे. विकणार असेल तर मी घेतो आज घेऊन टाकतो, तो विकत पण नाही.
Zee चोवीस तास.